नमस्कार मंडळी, Mayuri's Kitchen Recipe आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त असा ब्रेड पिझ्झा बनवणार आहोत. अगदी कमी साहित्यामध्ये झटपट तयार होतो, चवीला सुद्धा खूपच भन्नाट. आणि हा ब्रेड पिझ्झा तुम्ही मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता. रेसिपीला सुरुवात करण्याअगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट होती, चॅनेलवरचे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज चॅनेलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन नवीन रेसिपीचे अपडेट सर्वात अगोदर मिळतील. चला तर मग मस्त अशा रेसिपीला सुरुवात करूया. ब्रेड पिझ्झा बनवण्यासाठी इथे मी 2 चीज क्यूब घेतलेले आहेत. आता त्या आपण किसून घेऊयात. तुम्ही 2 ते 3 चीज क्यूब वापरू शकता. हे पहा, हे किसून झालेलं आहे. आता यामध्ये बॉईल केलेली एक छोटी वाटी स्वीट कॉर्न घालून घेऊयात. त्याचबरोबर थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. पाव चमचा काळी मिरी पावडर, 1 चमचा चिली फ्लेक्स, 1 चमचा ऑरिगॅनो. आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊयात. हे पहा, हे मिक्स करून झालेलं आहे. आता आपण ब्रेडचे स्लाइस कट करून घेऊयात. एका मोठ्या कटरने किंवा अशा वाटीने आपल्याला हे स्लाइस कट करून घ्यायचे आहेत. तुम्ही जर पूर्ण स्लाइस वापरले तरीसुद्धा चालेल, फक्त साईडच्या कडा कट करून घ्या. आता यावर आपल्याला पिझ्झा सॉस लावून घ्यायचा आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे लावून घ्या. पिझ्झा सॉस लावून झाल्यानंतर यावर आपण मायोनीजसुद्धा लावून घेऊयात. हे पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक लावू शकता. व्यवस्थित असं सगळ्या ब्रेडला आपल्याला स्प्रेड करून घ्यायचं आहे. हे सगळं लावून झाल्यानंतर आपण तयार करून ठेवलेलं पिझ्झा टॉपिंग यावर ठेवूयात. हे सुद्धा तुम्ही जेवढं मावेल तेवढं ठेवू शकता. यावर तुम्ही पुन्हा थोडं थोडं चीज किसून घेतलं तरी हे खूप टेस्टी लागेल. तुमच्या आवडीप्रमाणे यावर तुम्ही अजून थोडं चीज घालून घेऊ शकता. आता आपण एकदम कमी फ्लेमवरती असा पॅन ठेवून त्यावर 1 ते 2 चमचे बटर घालून घेऊयात. गॅसची फ्लेम अगदी मीडियम ठेवायची आहे आणि त्यावर आपण आता ही स्लाइस ठेवून देऊयात. आता लो फ्लेमवरती खालून क्रिस्पी आणि वरचं चीज मेल्ट होईपर्यंत आपल्याला हे वाफवून घ्यायचं आहे. झाकण ठेवून आपण हे एक 2-3 मिनटं असंच वाफवून घेऊयात.
2-3 मिनिटांमध्येच आपले हे ब्रेड पिझ्झा तयार झालेले आहेत. खूपच टेस्टी असे हे तयार होतात, एकदा नक्की करून पहा. आणि माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा आणि माझा हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.